भिवंडी चॅरिटेबल दवाखान्यात चोरी, साहित्यांची नासधूस. भिवंडी शहरातील अंजूरफाटा परिसरात मोफत उपचार व मोफत रक्त तपासणी करणाऱ्या ओसवाल चॅरिटेबल क्लिनिक व लॅबोरेटरी या ठिकाणी रात्रीच्या सुमारास दवाखान्याच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून आत शिरलेल्या चोरट्यांनी दवाखान्यातील साहित्यांची तोडफोड करत रक्त तपासणीसाठी घेतलेले नमुने फेकून देत येथील 11,000 रोख रक्कम व दवाखान्यात लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीचा डीव्हीआर सुद्धा चोरी करून घेऊन गेले. या प्रकरणी दवाखाना व्यवस्थापकांनी नारपोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.